नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, वटपौर्णिमेच्या पूजेसाठी कोणत्या रंगाची साडी नेसावी, हे आहे साडीचे पाच शुभ्र शुभ रंग. या रंगाच्या बांगड्या अजिबात घालू नका, चुकूनही घालू नका. तर बघूया कोणते आहेत. तर या व्हिडिओवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑलवर प्रेस करा आणि आपल्या या व्हिडिओला लाईक करा. आणि मित्रांनो, आता बघूया कोणते आहेत ते. श्री श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, वटपौर्णिमेच्या पूजेसाठी तुम्ही कोणत्या रंगाची साडी नेसावी किंवा कोणत्या रंगाची साडी नाही घालावी त्याबद्दल आपण माहिती या व्हिडिओमध्ये घेणार आहेत. तर सर्वप्रथम आपल्याला ते कोणते शुभ रंग आहेत जे आपल्याला आवर्जून वटपौर्णिमेच्या पूजेमध्ये परिधान करायचे त्याबद्दल जाणून घेऊ. त्यामधला सगळ्यात पहिला शुभ रंग आहे तो म्हणजे हिरवा, दुसरा रंग आहे लाल, तिसरा रंग आहे पिवळा, चौथा रंग आहे गुलाबी आणि पाचवा रंग आहे केशरी. या पाच रंगाच्या साड्या तुम्ही आवर्जून वटपौर्णिमेच्या पूजेसाठी परिधान करू शकतात. आता जाणून घेऊया ते कोणते अशुभ रंग आहेत जे आपल्याला चुकूनही वटपौर्णिमेच्या दिवशी घालायचे नाही. त्यामध्ये सगळ्यात पहिला रंग आहे तो म्हणजे काळा. आपल्या हिंदू धर्मामध्ये कोणत्याही पूजेच्या वेळेस काळा रंग हा परिधान केला नाही जात. तसेच आपल्याला पांढऱ्या रंगाची साडी आणि निळ्या रंगाची साडीसुद्धा घालायची नाही. त्याचबरोबर पांढऱ्या आणि निळ्या रंगाच्या बांगड्या किंवा टिकल्यासुद्धा आपल्याला अजिबात घालायचे नाही. तर मित्रांनो, हे आहे वटपौर्णिमेसाठीचे जे की आपल्याला जे साड्या तुम्हाला परिधान करायचे ते आहे रंग. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो, तुमचेसुद्धा अडकलेले पैसे निघत नसतील तर आपल्या त्याच्यावर पण एक उपाय आहे, तर तो व्हिडिओ आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे. तर एक वेळेस व्हिडिओ नक्की बघा, तुमचे अडकलेले पैसे निघेल. तर तो व्हिडिओ एक वेळेस नक्की बघा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या या व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन ऑलवर प्रेस करा.